नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजचा विषय म्हटलं तर ते आहे लाडकी बहीण योजने. तर असं सांगितलं गेलं होतं की 8 मार्च म्हणजेच महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहीण ज्या आहेत, म्हणजे ज्या योजनेत त्यांनी फॉर्म भरले, असं सर्व महिलांना मार्च आणि फेब्रुवारीचा मिळून 2 हप्ते येणार होते. तर काही महिलांच्या खात्यामध्ये 1,500-1,500च आले होते म्हणजेच, आणि काही महिलांच्या खात्यात फक्त पूर्ण 3,000 आले होते आणि काही महिलांच्या खात्यामध्ये 1,500-1,500च आले होते. पण मंडळी, ज्या महिलांच्या खात्यामध्ये 3,000 आले होते तर त्यांना त्यांचे दोन्ही हप्ते भेटलेच. पण ज्या महिलांच्या खात्यामध्ये फक्त 1,500 रुपये आले होते, अशा महिलांना पुन्हा एकदा 12 तारखेला पुन्हा एकदा 1500-1500 रुपये पडलेले आहेत. म्हणजेच आता सर्व महिलांना 3-3 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. ज्या महिलांच्या खात्यात त्यांनी चेक नसेल केलं त्यांनी आपले खाते चेक करू शकता. आता सर्व महिलांच्या खात्यात फेब्रुवारी मार्च महिन्याचा दोन्ही हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे.